Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू बघणार आहोत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू तयार होतात आणि जास्त वेळ अजिबात लागत नाही, सहज आणि पटकन तयार होतात. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी इथे बारीक रवा घेतला आहे, ज्याला 0 नंबर रवा असेही म्हणतात. अर्धा किलो हा रवा आहे. या वाटीने 2 वाट्या हा भरलेला आहे. त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे पूर्ण वाटी भरून आणि तूप वितळवून अर्धी वाटी घेतलेला आहे. आता ह्याची आपल्याला पिठी साखर करून घ्यायची आहे. पिठी साखर केल्यानंतर ही साखर थोडी जास्त भरते, म्हणून मी घेताना थोडी कमी साखर घेतली होती. आता तूप हे सगळं एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मंद ठेवायचा आहे आणि यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. आता मंद गॅसवरच हा पूर्ण वेळ आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसमध्ये आधी अजिबात जास्त मोठा करायचा नाहीये, मीडियम सुद्धा करायचा नाहीये. मंद गॅसवरच आपल्याला हा रवा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. 20 ते 25 मिनिटे लागतात, डिपेंड तुम्ही भाजायला भांडं कुठलं घेतलं आहे ते. थोडं जाडबुडाचंच आपल्याला भांडं वापरायचं आहे. जर तुम्ही पातळाचं असं वापरलं तर रवा खालतून करपायला लागतो आणि थोडं जाडबुडाचं वापरलं तर वेळ थोडा जास्त लागतो, पण रवा अगदी छान भाजून होतो. तर 10 मिनिटं झाली आहेत, रव्याने रंग बदलायला सुरुवात केलेली आहे. हलक्या गुलाबी रंगावरती हा रवा आलेला आहे, पण हे पुरेसं नाहीये. आणखीन एक 10 ते 12 मिनिटे आपल्याला हा भाजून घ्यावा लागणार आहे. तर बघा, आणखीन 10 मिनिटांनंतर याला आता ओलसरपणा आलेला दिसतो आहे, म्हणजेच त्याचं तूप आता सुटायला सुरुवात झालेली आहे. रवा आपला हा भाजून झालेला आहे. हे रवा भाजण्याची पहिली साईन आहे की तूप सुटायला लागतं आणि एक छान असा वास सुगंध दरवळायला लागतो. तर हा रवा आता आपल्या इथे छान असा भाजून झालेला आहे. याहून जास्त याला आता मी भाजणार नाहीये. टोटल मला 25 मिनिटे लागलेली आहे. तर या गरम रवा असतानाच गॅस बंद करून घेतला आहे आणि गरम रव्यामध्येच पिठी साखर आपल्याला घालायची आहे. तुम्ही बघू शकता साखर पूर्ण बाउल भरून होती. मगाशी जाडी साखर घेतली होती तेव्हा ती थोडी बाउलच्या खाली होती, म्हणूनच मी सांगितलं की पिठी साखर घेणार असाल तर बरोबर एक वाडगा घ्यायचा आहे आणि जर जाडी साखर घेत असाल तर थोडीशी कमी भरायची आहे, कारण पिठी साखर केल्यावर तिचं प्रमाण थोडं जास्त होतं. आता साखर आपल्याला यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटं खालपासून एकसारखं हलवून आपल्याला हा रवा छान अगदी सेट करून घ्यायचा आहे आणि शेवटला असा दाबून दाबून आपल्याला हा ठेवून द्यायचा आहे झाकण लावून. 1 ते सव्वा तास हा रवा आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. सव्वा तासानंतर मी हे झाकण काढते आहे.
आता कालथ्याने बघा, मी खालपासून त्याला ढवळते आहे तर याचे असे गठ्ठे गठ्ठे आपल्याला दिसत आहेत, म्हणजे पिठी साखर रव्याने छान शोषून घेतलेली आहे. आता याला जर तुम्ही हातात घेऊन बघितलं, लाडू वळण्याचा प्रयत्न केला तर हे लाडू असे अजिबात वळले जात नाहीत, त्याची मूठच वळली जात नाही. त्यामुळे जर तुम्ही फक्त असंच विचार केला की आपण आता असेच लाडू वळूया तर हे लाडू असे वळले अजिबात जात नाही. त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 वेळा थांबून थांबून आपल्याला हा रवा फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर असं माव्यासारखं तयार होतं आणि लाडू वळायला खूप इझिली आपण लाडू वळू शकतो. तर हे सगळं मिश्रण मी असं फिरवून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता याचे खूप इझिली आपण लाडू वळू शकतो. हे बघा, एका हाताने सुद्धा हे असे वळले जात आहेत, पण आपल्याला आता बोटांनी यांना प्रेशर द्यायचं आहे, त्यामुळे दुसऱ्या हातावरती ठेवून तो गोळा त्याला असं बोटांनी दाबून प्रेशर देऊन आपल्याला छान असा बाइंडिंग येईपर्यंत तो लाडू वळून घ्यायचा आहे. ह्या लाडवामध्ये पाक आपण बनवत नाही, त्यामुळे वळायला थोडा जास्त वेळ लागतो, पण बघू शकता तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेतलात तर अगदी झटपट हे लाडू तयार होतात. आता वरतून तुमच्या आवडीच्या ड्रायफ्रुट्सचा काप लावून हा लाडू असा तयार करून घ्यायचा आहे. तर बाकीचे लाडूसुद्धा मी असेच वळून घेते. तर आपले हे लाडू तयार झालेले आहेत बिन पाकाचे, झटपट बनतात. सांगितलेल्या गोष्टी जर फॉलो केल्यात, मिक्सरमधून व्यवस्थित फिरवून घेतलं तर अजिबात लाडू करायला त्रास होत नाही आणि मिक्सरमधून फिरवल्याशिवाय हे लाडू अजिबात वळले जात नाही. तर नक्की हे लाडू ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.